आज आहे ऋषीपंचमी आणि त्याचं महत्त्व आणि पौराणिक कथा जाणून घेऊया. आपल्या पौराणिक ऋषीमुनी वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, अत्री, जमदग्नी, गौतम आणि भारद्वाज या सात ऋषींच्या पूजेसाठी ऋषीपंचमीचा सण विशेष मानला जातो. हा सण भाद्रपद शुक्ल पक्ष पंचमी तिथीला साजरा होतो आणि या दिवशी पाळला जाणाऱ्या व्रताला ऋषीपंचमी व्रत म्हणतात. ब्रह्मपुराणानुसार चारही वर्णातील महिलांनी या दिवशी हे व्रत पाळावे. हे व्रत रजत अवस्थेत शरीराने केलेल्या स्पर्शाचे व इतर पापांचे प्रायश्चित म्हणून केलं जातं. मासिक धर्माच्या वेळी नकळत पूजा किंवा धार्मिक कार्यात सहभाग घेतला असल्यास या व्रताने त्यांची पापे नष्ट होतात, असं आपल्या पौराणिक ऋषीमुनी वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, अत्री, जमदग्नी, गौतम आणि भारद्वाज या सात ऋषींच्या पूजेसाठी हा दिवस हा विशेष मानला जातो. या दिवशी भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वशिष्ठ, कश्यप, अत्री या सात ऋषींची आणि अरुंधती देवीची पूजा करावी. या दिवशी असं म्हणतात की मीठ वापरलं जात नाही आणि व्रतामध्ये नांगरलेल्या ज्या शेतामधून निर्माण झालेल्या सर्व ज्या गोष्टी असतात त्या वर्ज्य मानल्या जातात. त्यामुळे नांगरलेल्या शेतातील भाज्या व फळांचा या दिवशी अन्नात वापर होत नाही असं म्हटलं जातं ॲक्च्युली. तर ऋषीपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. Just spread the positivity, love. Thank you.